हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आली आहे. आपल्या घरात जे दिवाळीचा जो फराळ राहतो, सो त्या करंजीचे मी आज लाडू बनवणार आहे. तर तुम्ही बघा मी कसे बनवणार आहे ते लाडू. कारण आपल्याकडे जो दिवाळीचा फराळ राहतो मग तो नंतर सत पडून राहतो, कुणी लवकर त्याकडे बघत नाही. मग त्या दिवाळीच्या फराळाचं मी आज बनवणार आहे. तर मी करंजी अगोदर बारीक करून घेतल्या, नंतर त्या मी मिक्सरला दळून घेतल्या बघा बारीक अशा. आणि काही याच्यात टाकायचं नाही, ऑलरेडी करंजीमध्ये सगळं असतं. आणि मग नंतर मी कढईमध्ये ते बारीक करंजीचं सारण भाजून घेतलं आणि त्यामध्ये मी 6 चमचे फक्त घी टाकले आणि घी टाकून मी पुन्हा हे भाजून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि गॅस बारीक ठेवायचा एकदम. सो असं भाजून घ्यायचं बारीकरित्या. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ह्याचे मी लाडू वळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे छानपैकी, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये फराळ हा राहतो. सो त्यामुळे हे असे लाडू त्याचे बनवून ठेवून द्यायचे. त्या पद्धतीने मी लाडू बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि लाडू खूप छान लागतात. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा.